खांद्यावर दे ना वर पाठीवर जमत नाही का? बाबू, आपली ड्रायव्हर सीट बरोबर आहे ना?
मी इकडून तोंड उचलेलं आहे ना.
काय लावलं होतं या सकाळीच?
हे देतो ना. एखाद्या पोत्याला शिक देतो ना धरून मापून नाही. हे दे रे मापून. धरतो सारखं.
काट्यावर मापून देतं का?
हा, काट्यावर देतो ना माय मापून. काल आमच्या भोवती दगदग पाहिजे आहे का काच्यात अजून?
आ
आहे का दगदग काही काच्यात आहे का?
याच्यात काय बरं?
सोयाबीन नाही, तेच गहू आहे.
जाऊ द्या ना काय.
बकऱ्याले ठेवा ते म्हाताऱ्याचं.
कोणता आहे जास्त मातीचं?
ते बकऱ्याचे काय बकरे राहते.
वावरात आहे ना हे अर्धे एक कट्टर मातीचं म्हाताऱ्याचं, दोन बुचके आहेत ना वावरात बी.
दोन आपलं बुचके वावरात दोन चार पायल्या, दोन पायल्या ठेवा यातलं काढून.
वावरात बी दोन पाहिले नाही, हे कट्ट ठेवा, हे हे ठेवा बकऱ्याचे आणि वावरात नाही दोन पाहिल्या काय नाही.
राहू दे ना, टाका.
उन्हाळ्यान पावसाळा भर पाहिजे त्याला खायले.
दोन पाहिले होते का नाही बकऱ्याचे मग?
वावरातलं हे.
हो ना, मग तेच ना.
हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज चालले सकाळी सकाळी सोयाबीनचे पोते मार्केटमध्ये.
घे ना ते.
काय
ते
आणि त्याला उतरत दे, पोतं जाऊ दे, मग ते मापून घे.
बरोबर जा घेऊन.
हे घ्या ना काट्यात घेता का?
काय?
हे सोयाबीन या बुचक्यात घ्या ना.
राहू दे ना.
कुठं आहे काटा?
कापसावर आहे. कोल्हा नाही पाहिजे आमच्या भोवती.
कापसावर आहे काटा. तुमच्या भोवती कोण कल्ला करते माय? अजून घरादारात सगळा हेच आहे आधार. तर म्या सर्वाचं सोयाबीन केलं होतं, ते बी चाललं आज इक्याले. किती खाय काय माहीत. आणि तेवढे पैसे मग काटून घ्यायचे याच्या यातून, यायच्या सोयाबीनातून.
बांधायला मग
आईले फार तयारी आहे मोठी सोयाबीन माप्याची आणि
बाई, म्हणून तयारी करा लागते आम्हाला.
द्याची. आ काय काय बाई? हा झाला काटा. हा बांधा लागीन आता. ए, बाहेर काय गेली आहे ना? धर घे बांध.
त्याचं कडी आणली.
आणली कडी बी.
हे कळी
घे रे बाबू तू. माझ्याने उचलत नाही ना तिकडून. अस्कवरून पाहिजे दे त्या शिग मारून.
किती भरते काय जण आता.
किती भर
सोयाबीनचा सर्व हाय हा एवढा. आता हा लटकवणं लावला काट्यावर आणि जाणार आहे मग मार्केटमध्ये.
काय टाकतं रे?
त्याच पोतळीत ते मातेऱ्याचं
एक चुंगडीच म्हणते.
हम्म?
तेरा किलो टाकायचं.
तेरा किलो.
होतं. ते उभं कर पोतं, मी टाकतो मग करते मी.
पाट्या.
चांगलं आहे तिच्या ते अर्धा टक्के येत आहे.
हे घे ना, हे घे ना त्या खालच्या पोतळीत याच्यात. हां त्यात टाकतो घरी.
जाऊ दे ना ते घरी.
ते घरीच काय करतात त्या सोयाबीनचं म्हणून.
चांगलं आहे ना ते.
चांगलं सोयाबीन आहे ना ते. हे ठेवणार ना घरी.
दे बा खालून खालून दे.
हे ठेवू ना घरी हे बुचकं. उन्हाळ्या भरही पुरती तुमच्या बकऱ्या येईल आणि पावसाळ्या भरही पुरती.
काय नाही.
काढतात तर काय काय घरी आणतं का तू? यातलं एक कष्ट चांगला आहे.
काय रे
सोडून पहा सगळे, नाही तर मातेराचं जाईन आणि चांगलं घर
सोड ना.
ते
राहील.
चांगलं घरी राहील.
घेतात.
तू तुझी कामात आली पाहिजे. हे सोड, हे टाक.
शांतीन ते राहायचं.
सांगत नाही. हे असेल चांगलं.
हे चांगलं.
ते आहे का चांगलं? मग त्यात टाकून हे शिल.
अन्न यार कटोरा.
कोणता चांगला?
हे आहे म्हणते चांगलं. हे माते
टाक कटोरा.
कटोरा आणला जरा.
हो.
काय करतात ते घरी? ठेवा. देऊ का दाबून? हे सात आणि याच्यावर द्या टाकून.
तिचं दूध काढलं का? हो.
नाही ना मग.
ते प- ते बोकडाला बांध घेतलंय त्यानं पिऊन.
मुकी मुकी.
तेरा किलोचे किती पैसे येतील माय? पण मी आणलं होतं ना डबाले बी.
नाही काही दिसलं नाही बाई मला.
कामच करत आपण हे.
घे चल घे सागरे.
त्याच्यासोबत आलो मी. रे पण हे कामच नाही करत ना आपण. दारू कमी झाला रे. खाली.
घडी तर करा लागेल ना का तसंच ठेवतं ते?
त्याच्या दाणे आहेत ना वा.
हो ना, अशी खाली घाल ना, आपण घरी करतो ना.
त्याच्यावर दाणे आहेत ना.
ते कापसाचं गठोडं काहीच होतं.
ते दिसतंय.
पोत्यावर होतं, पोत्यावरच होतं वाटते. मग नको नाही शिदरायच्या इकडे, त्यात जाते सगळं.
नाही बाई, माई बाई लागली दाना खायला.
किती दिवसची का आजच लागली का?
हे मूत खाली झालं तर बाबू. वर नेऊन ठेव पायरे.
नक्षत्र झाडाचे झाडाचे हे पाकच झाले हाल. फुलं येऊन फुटले व या बकऱ्यानं झाडं सगळे तोडले.
फुल ठेवा, ते बकरी ओढते ते.
ताडपत्री ओळखते का?
हो.
कढीपत्त्याचंही खाल्लं का हो? एवढं चांगलं कढीपत्त्याचं झाड हे बी खाऊन घेतलं बकऱ्यानं. फक्त राहिले आता दोन सीताफळाचे झाडं, फुलाचे झाडं खाल्ले सारे पसरवले. अंदर जातात ते अंदर. ते तशा त्यातलं भरभर काय ते आई ते प्लास्टिकच्या चुंबड्यात करायला दोन.
तुम्हाला मंदिरात तिकडे उचलून ठेवा ते तर.
हो ना, एकटं उतरते.
मग दुसऱ्या अर्ध्या दुसऱ्या तुंबडीत टाका.
चुंबडी घे ना.
सोयाबीन अशी ना होते माया.
नाही ना बाई हो, तिनं गहू निसली ना.
गहू आहेत ना ते.
काल गहू निसली ना तिनं, काल का परवा आली.
माय मग तीन बुचके होते ना सोयाबीनचे.
तीन नाही ना बाई हो, असले तर एक जो गावात.
दोनच होते ते. तो कुठे लायना कुठे?
तटीच असतील.
आता तर मोकळं झालं, आता तर सीताफळाचे झाडही नाही ठेवलं.
कढीपत्ता खातात ते आता.
नाही, कढीपत्ता नाही खात. खात होते तर आज लोकच खात होते.
ते काय वर फैलाय कढीपत्ता.
नाही ना व तो त्या कढी.
इकडून जात जात नाही ना ते जास्त कसं.
हे पाय, हे हे गुच्च गुच्च करेल आहे बुच्च. झाली सगळी साफसफाई, गेली सगळी गंजी सोयाबीनची मार्केटमध्ये. आणि आता दादा गेले मार्केटले सोयाबीन घेऊन. तर आता बकऱ्याचा पडला वांदा. बकऱ्यावाले बकऱ्या नेतो म्हणतात, पण अजून साडे अकरा वाजले, पण अजून काही बकऱ्यावाले आले नाही. का हाय काय जण मेळ. आणि या बकऱ्यानं एकदम असे झाडं असे करून टाकले की निरा बुचे बाचे कसे बी. हे पा कसे दिसू राहिले. इकडले तरी हाय, तिकडले आव्यातले तर काहीच झाडं नाही. त्यात मस्त लावले होते मी कढीपत्ता, जाम आणि सीताफळ. तर इकडले झाडं पा, हे कसं केलं झाडं. सगळ्या इटान मिटा सगळं पाडून टाकलं या बकऱ्यानं, सारा सत्यानाश केला. आणि मी झाडं याच्यासाठी लावले होते घरात की बाहेर लेकरं तोडतात घरी नसल्यावर, वावरात गेल्यावर, त्यासाठी मी लावले घरात झाडं. आणि घरातही पा काय झालं झाडायचं. सगळ्या कलमा बिलमा आणल्या होत्या, जवळून दाखवतो मी तुम्हाला. हे जांबाच्या कलमा आणल्या होत्या. वावरात तर नेणं काही झालं नाही पाण्याच्यानं, पण त्यातही वावरात जाऊ राहिलं तो गांजर गवत हे ते झालं सगळं. बकऱ्यानं खाऊ नाही त्याले, पागोर फुटू राहिले, पण आता जगतात की नाही जगत दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. केळीचे झाडं मस्त झाले होते, जगले होते, तेही बकऱ्यानं कतरून टाकले. आणि हे बघा किती मस्त फुलं लागले होते झाडाले, फुलाच्या शेवंतीचे. हे आता दोन तीन राहिले फक्त झाडं, आणि तेही सगळे पसरून पसरून टाकले. बकऱ्यानं झाडं कतरले नसते, नारळाचे झाडं तर एकदम हेच करून टाकले. हे पहा आता हे झाडं जगतात की नाही जगत, एवढे चांगले वाढले होते, मस्त वाढत जात झाडं नारळाचे. पण आता मग वावरातले कामं करावं का घरी झाडावर लक्ष द्यावं? आणि तिलाले जगवा लागते, त्याला असे बांधून ठेवले की ते बी गुंततात. आपण घरी आहो तर काढतो, घरी नसल्यावर मरतीन बिरतीन म्हणून त्याले मोकळं सोडून देतो आवारात, त्याले मोकळं सोडून देतो. तर त्यानं असं झाडाचं नुकसान केलं, सगळे झाडं माये वाहून टाकले. आणि झाडं दारात असले की लय मस्त गमते, पण आता झाडच नाही, झाडं नसल्यावर असं कसं तरी वाटते, भोंड भोंड वाटू राहिलं सगळं घरदार. आणि सगळा राडा पडला, सगळ्या इटा लावल्या होत्या म्या, मस्त माती जमा केली होती, सगळे इटा बी इकडे तिकडे फेकून देऊ राहिले हे लोक. बकऱ्या असल्यावर तर झाडाचं तर काही खरंच नाही राहत, कारण सुटल्या की ते भिडतात इकडे तिकडे, त्याले खायचीच पडते फक्त, काही असो.
आणि आत्ता मला वाट आहे फक्त बकऱ्या सुटायची आणि बकऱ्या सुटल्यावर करायची आहे झाडझूड. बाकीचे सगळे कामं तर उरकले आता. चला मग आता मी लावतो बकऱ्याचा मेळ. बकऱ्यावाले बकऱ्या नेतात की नाही नेत, का मलेच जावा लागते. तर भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.